पहिली वेलांटी शिकतोय आपण, तर पहिली वेलांटीसाठी उदाहरण देते मी तुम्हाला. इकडे क काढलेलं आहे, क अधिक एक उभी रेषा काढली आहे, आडवी रेषा आणि वरती अर्धवर्तुळ काढलेलं आहे, बरोबर. आता क अधिक एक उभी रेषा आणि वरती अर्धवर्तुळ हे काढलेलं आहे की नाही, ह्या दोघांची थोडक्यात आपल्याला बेरीज करायची, म्हणजे एकत्र करायचे ते. मग काय करायचं, क आणि तुम्ही बघितलं ही जी रेषा आहे ही अगोदर आहे आणि याच्यानंतर या बाजूला अशी पहिली वेला म्हणजे वेलांटी अर्धवर्तुळ आहे. म्हणून आपण काय करायचं आहे, कच्या अगोदर एक रेषा काढायची आहे आणि इकडे अर्धवर्तुळ. मग ही झाली पहिली वेलांटी. पहिली वेलांटी नेहमी अगोदर दिली जाते, अक्षराच्या अगोदर जी दिली जाते ती पहिली वेलांटी, त्याला काय म्हणतात, पहिली वेलांटी. अजून तुम्हाला एक सांगते, ग अधिक एक उभी रेषा काढली आहे, अर्धवर्तुळ, बरोबर. आता ह्याचं काय होणार, आपण पहिले तर ग काढून घेऊयात आणि ही वेलांटी काढायची. वेलांटी कुठे काढायची, पहिली वेलांटी. पहिली म्हणजे अगोदर काढली जाणारी वेलांटी, जी इकडे अगोदर एक रेषा, पहिल्या पहिली एक रेषा मारूयात, वरून अर्धवर्तुळ, ग, गला पहिली वेलांटी गी. ओके, सोपं आहे की नाही. आता आपण वेलांटीचं वाचन बघणार आहोत. बाराखडी वेलांटी वाचन. क, कला पहिली वेलांटी की, ख, खला पहिली वेलांटी खी, ग, गला पहिली वेलांटी गी, घ, घला पहिली वेलांटी घी, च, चला पहिली वेलांटी ची, छ, छला पहिली वेलांटी छी. ज, जला पहिली वेलांटी जी. झ, झला पहिली वेलांटी झी. ट, टला पहिली वेलांटी टी. ठ, ठला पहिली वेलांटी ठी. ड, डला पहिली वेलांटी डी. ढ, ढला पहिली वेलांटी ढी. न, नला पहिली वेलांटी नी. त, तला पहिली वेलांटी ती. थ, थला पहिली वेलांटी थी. The, दला पहिली वेलांटी दी. ध, धला पहिली वेलांटी धी. न, नला पहिली वेलांटी नी. प, पला पहिली वेलांटी पी. फ, फला पहिली वेलांटी फी. ब, बला पहिली वेलांटी बी. भ, भला पहिली वेलांटी भी. म, मला पहिली वेलांटी मी. य, यला पहिली वेलांटी ई. र, रला पहिली वेलांटी री. ल, लला पहिली वेलांटी ली. व, वला पहिली वेलांटी वी. श, शला पहिली वेलांटी शी. श, शला पहिली वेलांटी शी. स, सला पहिली वेलांटी सी.
ह, हला पहिली वेलांटी ही. ल, लला पहिली वेलांटी ली. क्ष, क्षला पहिली वेलांटी ची. त्र, त्रला पहिली वेलांटी त्री. ज्ञ, ज्ञला पहिली वेलांटी नी. ही झाली पहिली वेलांटी. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये काना वाचन बघितलं, कानाचे शब्द बघितलं, काना म्हणजे काय ते शिकलोत. या व्हिडिओमध्ये आपण शिकलोत पहिली वेलांटी म्हणजे काय, पहिली वेलांटी कशी द्यायची आणि पहिली वेलांटीचे वाचन, एवढं या व्हिडिओमध्ये आपण शिकलो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिली वेलांटीचे शब्द वाचन हे दाखवणार आहे. शब्द आपण बघणार आहोत पहिली वेलांटीचे, त्यामुळे तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा कोणी नवीन असाल तर, आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपला जो काही व्हिडिओ असेल तो अपलोड झाला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल.